हे बघा, बानेवाडीत आता हे सगळे पोरगे येलेले आहेत आमचे मित्र खास गणपतीच्या दर्शनासाठी. बघा काय लाईन लावला नाही तिकडे. हे बघा, असे दरवर्षी येतात आणि प्रत्येक गणपतीचं दर्शन घेतात. तुका दाखवतो इकडे. बघा, श्रीधर गोठणकर ना हो, हा यांचं घर आहे इकडे आणि त्यांचं मी तो कोंगा आता गणपती दाखवणार आहे इकडे. हे बघा, प्रत्येक घरोघरी जाऊन असं दर्शन घेतला जात आहे. बघा, प्रत्येकाच्या घरात मोठे मोठे गणपती आहेत बघा. आमचे मित्र सगळे दर्शन घेतात इकडे आहेत. ही बघा, ही मालकी ना गणपतीची बघा इकडे. हा बघा कशी इकडे सजावट बिजावट मस्तपैकी केलेली आहे.
हे बघा आमचे बंडूच गुरव ना. हे बघा, यांनी या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मस्तपैकी असो लालबागचो राजा म्हणून गणपती आणलेलो. बरीच मूर्ती मोठी आहे. किती फूट या मूर्ती? 3.25 फुटाची मूर्ती आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी आणलेलो गणराया आणि चांगला असा आरस मस्तपैकी बनवलेलो. असं प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन असं दर्शन घेतलं जात आहे बघा.
बघा वसंत गाडी यांचं मी तुमका गणराया दाखवतोय. दरवर्षीप्रमाणे या वर्षी त्यांनी गणपती आणलेलो सालाबाद प्रमाण आणि मूर्ती एकदम मस्त की मोठी आहे. आणि यावर्षी डेकोरेशन ही मस्तपैकी असं केलेलं आहे बघा. असे प्रत्येकाच्या घरोघरी मोठे मोठे गणपती आहेत वरच्या नाणार इंगळवाडी. हे बघा स्वतः मालक तिकडे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी त्यांनी गणपती आणलेलो. ह्यो गणपती कैसून आणलेलो?
सत्यवान गाडी.
सत्यवान घाटी म्हणजे तुमच्याच वाडीतलो. मस्त कलर बिलर केलेला इकडे. हे बघा. किती फुटाची मूर्ती आहे ही? 4 फुटी मूर्ती आहे इकडे बघा.
बघा, घाडीगावकर यांचा गणपती आहे इकडे. आणि या गणपतीचं आज विसर्जन हा, आणि पूजा चाललेली आहे.
नैवेद्यार्थे नैवेद्य.
इकडे बाजूला ठेवा.
ब्रह्मार्पणमस्तु।
आमच्या बानेवाडीतील मित्रमंडळी आज हे गावकर बंधू यांच्या घरी गेलेले होत आणि त्यांच्या गणरायाचं आता दर्शन घेतो तिकडे. आणि आज या गणरायाचा विसर्जन हा. बघा, हे आपले बानेवाडीतले सगळे पोरगे आहेत आणि हे आमचे घाडी बंधू म्हणून गावकार यांचा गणपती आहे इकडे आणि आज त्या गणपतीचं विसर्जन आहे. हे बघा, गणरायाच्या दर्शनासाठी खास आमचे पाहुणे आमदारात नाही इलेले, आमदार ना, आमदारेवाडी.
उभा राहा, उभा राहा.
हाय. आमचे बानेवाडीतले मित्रमंडळी हे बघा दर्शनासाठी इकडे नाणार इंगळवाडी दिलेले आहेत आणि प्रत्येक घरोघरी जाऊन असे दर्शन घेतो तिकडे होत. आणि आता वाजापी त्यांनी केलेल्या ढोलाचा यांच्या वाडीचा येऊन तोही भाग मी तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे. तेव्हा आता या गणपतीच्या पाया पडूक इकडे इलेले आहेत. बघा गणपती केवढो मोठो होतो. असे प्रत्येक घरोघरी गणपती घेऊन येतात या नाणार इंगळवाडीचा, वरचीवाडीचा. प्रत्येकाच्या घरी असे मोठे मोठे गणपती असतात दरवर्षीप्रमाणे. हे बघा केवढो गणपती आहे बघा. आणि आरसी त्यांनी मस्तपैकी असं बनवलेलो आहे.
हे बघा, सत्यवान घाडी यांच्या मी आता घरी चालले आणि त्यांचं तुमका मी आता गणराया दाखवतोय, कसे आशानात विराजमान झाले आहेत ते.
नेताना नेणार नाही, पहिला सांगतो. खाली घेऊन आम्ही खाली आहोत.
हे बघा, स्वतः इकडे मालक आहेत गणपतीचे आणि यांच्याकडे स्वतः गणपती बनवतात, स्वतः बनवलेलो गणपतीनी. त्यांचे पोरगेही असतात तिकडे, गणपती बनवतात. असे ते 100-200 गणपती बनवतात ते दरवर्षीप्रमाणे. आणि हे स्वतः त्यांनी कला केलेली आहे बघा, स्वतः गणपती बनवलेलो हा.
थांब, हे येतात ना.
हे बघा घाडी यांचं मी तुमका आता गणपती दाखवतो इकडे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी गणपती आणलेलो आणि आशानावरती चांगले विराजमान झालेले आहेत गणराया. असे प्रत्येकाच्या घरी असे वेगवेगळे पद्धतीत गणपती आहेत बघा. हे बघा, तुमका मी आता इकडे गणपती दाखवतोय. बघा, मस्तपैकी असा मकर केलेला बघा. हे बघा, भाऊ घाडी यांचा गणपती आहे इकडे. पप्पू मुंडे यांच्या मी आता घरी इलेलो आहे आणि त्यांचं तुमका मी आता गणराया दाखवतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मस्तपैकी असा मकर बनवलेला आणि मूर्ती एकदम सुशोभ मूर्ती, अशी कलर काम ही स्वतः केलेला बघा. आणि हे आमचे, हे बघा, पेंटर म्हणून मूर्तिकार पप्पू मुंडे यांच्याकडनं पण आम्ही गणपती घेऊन गेलेलो. आमच्या बानेवाडीत जवळजवळ 20 ते 25 गणपती गेलेलो यावर्षी. असे दरवर्षी आम्ही यांच्याकडनंच गणपती नेतो आणि स्वतःही ते कलर करतात, पूर्ण काम करतात तिकडे. हे बघा, हे मूर्तिकार. तुमका जर गणपती बिनपती हवं असा तर तुम्ही कॉल करू शकतास. तुमका इकडे ऑर्डरप्रमाणे गणपती ज्या पद्धतीत हवं त्या पद्धतीत तुमका भेटलो जाईल. मग आता नाणार गेलेले आमचे पोरगे आणि त्यांच्याकडे आता हे वाजप करणार आहोत ढोल पथक म्हणून. हे बघा, ते जातील तिकडे, ते वाजप करतात. तयारी चाललेली आहे त्यांची जोरात तिकडे. हे बघा, हे आमचे वाजपे कुंभवडे बानेवाडीतले. हे बघा, नाणार गावात आता इकडे हे नेमका ढोल दिसलेले आहेत आणि ते आता वाजवणार आहेत.
बघा आता चहा पाणी चालले इकडे पप्पू मुंडे यांच्या घरी. हे बघा आता ढोल वाजून इकडे आता बसले आहेत पोरगे. यावर्षी डेकोरेशन ही मस्तपैकी असं केलेलं आहे बघा. हे बघा अनिल गुरव, माया गुरव यांच्या मी आता घरी चाललो इकडे आणि त्यांचं तुमका मी आता गणराया दाखवणार आहे. बघा काय इकडे सीन आता बघा, एकदम मस्तपैकी असं गोंड तिरडे म्हणतात एका गावी. बघा काय सीन आता. हे बघा गणरायाचे कसे विराजमान झालेत बघा अशानात आणि मस्तपैकी असा मखर बनवलेला आहे यावर्षी. हे बघा संतोष गुरव यांचं गणपती तुमका मी इकडे दाखवतोय. आता प्रत्येक जण असे वेगवेगळे गणपती आणतात बघा दरवर्षीप्रमाणे. यावर्षी त्यांनी आणलेलो आहे इकडे गणपती, मस्तपैकी मकर असं बनवलेला. आणि हे जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.